अशा प्रकारे आपण हे उकडून घेणार आहोत आणि त्यामध्ये जो गर आहे तो आपण काढून घेणार आहोत. अशा प्रकारे हे ओपन झालेले आहे. त्यामध्ये जो हा आपला गर अशा प्रकारे आपण बॉईल करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण उकडून घेतले आहेत. हा त्यामधला गर आहे, बघू शकता. पण अशा प्रकारे हे मुळे आपले उकडून घेतलेले आहेत, बघू शकता. हे असे आपण त्या जे शिंपळं आहे त्यामधून हे आपण काढून घेतलेलं आहे. जे आपले मुळे आहेत ते आपण आता छोटे छोटे त्याचे कट करून घेणार आहोत, भाग करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण त्याचे छोटे छोटे भाग करून घेणार आहोत. मातीच्या पॉटमध्ये कालवण बनवणार आहोत. फर्स्ट मी तेल घालून घेते. तेल छान असं गरम करून घेऊया. आपण आपल्या कालवणासाठी बारीक केलेले बटाट्याचे तुकडे आहेत, त्यानंतर लसूण, आमसूर आहे किंवा कोकम, चिरलेला कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, आले लसूण पेस्ट आणि आपण वाटण घेणार आहोत. घरगुती वाटण आहे. लसूण घालून घेऊया. त्यानंतर कढीपत्ता, आपण आले लसूणची पेस्ट घालून घेणार आहोत. छान अशी तेलामध्ये भाजायची आहे. छान अशी मस्त तेलामध्ये भाजलेली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. कांदा सुद्धा छान असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये थोडा मीठ घालून घेणार आहोत, जेणेकरून आपला जो कांदा आहे तो छान असा लवकरात लवकर भाजावा यासाठी मी मीठ घालून घेते. मिठाने काय होतं की लवकर आपला कांदा भाजायला मदत होते. छान असा भाजत आलेला आहे. त्यानंतर आपण बारीक केलेला टोमॅटो घालून घेतोय, तो सुद्धा छान असा आपण भाजून घेणार आहोत. छान असा भाजलेला आहे. त्यामध्ये आपण आता हळद घालून घेणार आहोत. लाल तिखट दोन चमचे आपण लाल तिखट घालून घेणार आहोत. आता आपण चिकन मसाला आहे तो सुद्धा घालून घेणार आहोत. मसाला आता हे आपण परतून घेणार आहोत. कांदा टोमॅटो छान असे आपले भाजलेले आहेत. मध्ये वाटप आहे वाटलेलं, ते आपण आता घालून छान असं भाजून घेणार आहोत.
छान असा मसालासुद्धा भाजलेला आहे. आता त्यामध्ये आपण जे मुळे आहेत आपले ते आपण घालून घेणार आहोत आणि छान असे परतून घेणार आहोत. बारीक बटाटे घेतले होते ते सुद्धा मी त्या त्यामध्ये घालून घेते. मच्छीमधला बटाटा हा खूप छान टेस्टी लागतो, त्यासाठी मी घालून घेते. कोकम हा आपण शेवटी घालणार आहोत. जर कोकम पहिला घातला तर आपले बटाटे हे शिजणार नाही, यासाठी मी कोकम शेवटी घालून घेणार आहे. तर पाणी घाला. छान असे मस्त फुटलेले आणि बटाटेसुद्धा छान असं शिजलेलं आहे. आता त्यामध्ये आपण हे कोकम घालून घेणार आहोत. छान असं आपलं कालवण तयार झालेलं आहे. बघू शकता मस्त भाकरीसोबत किंवा चपातीसोबत छान असं मस्त खायला तयार झालेलं आहे. बघू शकता ते मस्त असं छान असं आपलं कालवण तयार झालेलं आहे. बघू शकता मस्त सोबत आपल्या भाकरीसोबत सुद्धा छान असं आपण सर्व करणार आहोत. अशा प्रकारे मस्त असं चमचमीत हे कालवण आज आपण बनवलं आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.